श्री साईबाबा पालखी सोहळा समिती व श्री साई वसुंधरा समितीच्या सर्व साई सेवकांचा स्नेहालयाच्या वतीनं सन्मान. श्री साईबाबा पालखी सोहळा समिती व श्री साई वसुंधरा समितीच्या संयुक्त विद्यमाने मौजे निंबळक, तालुका जिल्हा अहमदनगर इथं 500 झाडं लावण्यात आली. या वृक्षारोपणाची दखल स्नेहालय या संस्थेने घेतली आणि वृक्षारोपण करणाऱ्या सर्व साई भक्तांचा सत्कार व प्रशस्ती प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की मौजे निंबळक इथं श्री साईबाबा पालखी सोहळा समिती व साई वसुंधरा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षारोपण कार्यक्रमात श्री साईबाबा पालखी सोहळा समितीचे कार्य अध्यक्ष किरण अरुण कदम, शंकर मोटे, हरीश धुमाळ, देविदास फडतरे, भरत दुग्गड, विजयसिंह शिंदे, जीवन डोंगरे, रवी इंगळे अशा 35 ते 40 साई भक्तांनी श्रमदान केले. देविदास लक्ष्मण गायकवाड यांनी या कार्यक्रमासाठी झाड आणणं, इतर ठिकाणी नेणे व बांबू आणण्यासाठी स्वतःचा ट्रक दिला, तर ट्रक ड्रायव्हर सचिन जाधव यांनी सेवाभावातून काम केले. या श्रमदान व वृक्षारोपणाची दखल निंबळक येथील स्नेहालय या संस्थेने घेतली. या संस्थेने छोटासा कार्यक्रम आयोजित केला व वृक्षारोपण करणाऱ्या साई भक्तांचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्नेहालय संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गिरीश कुलकर्णी, कार्याध्यक्ष प्रवीण मोतियाल, ग्राम प्रकल्प समन्वयक रमाकांत डोडी, खजिनदार अनिकेत कौर, संस्थेचे संस्थापक सदस्य दीपक पापरेजा व इतर सर्व सदस्य व समन्वयक उपस्थित होते.